सांगू अक्षय तृतीयाला जे ते घागरला खूप मान आहे हो त्या पूजेसाठी लागत असतो हो पूजेसाठी लागतात आणि आपले पितृ असतात ना त्यांना पाणी पाचताय असं पूर्वजन पासून परंपरा परंपरा आहे हो त्यासाठी आपण दोन महिने पासून आपण हे घागर बनवायला लागत असतो हो कसं याचे पद्धत कशी बनवण्याची पद्धत पहिले त्याच्या मातीच्या गोळा तयार करावा लागतो मग अशा लहान लहान घागऱ्या कराव्या लागतात तयार करून असं टोकून असं तयार करावं लागतं करा त्यानंतर भाज्या लागतं त्यांना पूर्ण शेकावं लागतं मग तेव्हा तयार होते हो मग नंतर मग विक्री विक्री विक्री। ते विक्रीला हो विक्रीला चालू होते त्याची विक्री घरातले किती सदस्य जे आमच्या घरात सहा सदस्य सहा सहा पूर्ण कामाला लागतं हेच काम करत असतात हो अच्छा हे जे कच्च मटेरियल लागतं हे आपल्याला विकत आणावं असेल हो संपूर्ण विकत घ्यावं लागतं विकत घ्यावं लागतं हे माटीचे परमिट काढावं लागतं माटीचे परमिट भेटल्यावर माटी तिकडून घ्यावं लागतं बरोबर आणि शेकण्यासाठी आणखी मग ते शेकण्यासाठी ते वेगळे लाकडं ते कचर सर्व विकत घ्यावं लागतं विकत आणावं लागतं हो मग नंतर मग विक्रीसाठी आपलं कुठे कुठे जाते विक्रीला खेड्यावर व्यापारीना दिलेला माल आहे तिकडे जातो आणि बाकी सारख मग गावात गावात भाव काय आता पन्नास रुपये व्यापारीच्या भाव चालू सध्या स्थितीला आणि असं विक्रीसाठी जर ठेवलं तर किती लागेल विक्रीसाठी ठेवलं तर ते जाईल सत्तर ऐंशी रुपयाला सत्तरऐंशी रुपयाला दोन महिन्यापासून आम्ही आजची घागर तयार करतो आणि लहान मुलाबाळांना म्हणजे काम करून त्यांच्याकडून आम्ही थोडंफार काम करून घेतो आम्ही सकाळी चार वाज्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा व्यवसाय करत असतो पण आम्हाला म्हणजे एक दोन कमीत कमी दोन महिन मा, दोन महिन्यापासून आम्हाला घागऱ्या लागावे लागते आणि आज शेतुर्थी याच्या वेळेस शे आम्ही सर्वजण दहा लोकं असून दो तीन दो, तीन दोन दोन तीन तीनशे घागर करून आम्ही एकत्र विकू शकतो संपूर्ण कुटुंब हेच काम हो आमच्या संपूर्ण कुटुंब हे मातीचेच काम करत आहे हा गागरचे रेट आमची आम्ही मागच्या वर्षापासून आणि या वर्षाला पण आम्ही शंभर रुपये देणार आहे हो कच्च्या जो मटेरियल आहे याच्यामध्ये भाव वाढ झाले असेल हो कच्च्या मटेरियल मध्ये आमचे आम्हाला मातीची टीप आता अडीच हजार रुपयाला पडते रेलच्या मारुती जवळची माती आणि त्याच्यात दुसरी मिक्स माती येते ती सुद्धा आम्हाला हजार रुपयाची ट्रीप पडते हो सर्व मेहनतीचे परंतु पारंपरिक आपण काम करत आहे आम्ही पारंपरिक हा व्यवसाय करतो आम्हाला दुसरा व्यवसाय ऐवजी आम्हाला दुसरा व्यवसाय कोणता नाही आम्हाला सर्व मटेरियल अगोदर फुकट भेटत होतं पण आम्हाला काडी कचरे सुद्धा विकत आणावं लागतंय